रामकृष्ण हरी. Abhangachi Godi YouTube चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आणि नववर्षाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सादर करीत आहे नववर्षानिमित्त एक स्वरचित गीत. जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप, जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. चला हसूया नाचूया नव संकल्प करूया, चला हसूया नाचूया नव संकल्प करूया, आनंदाने एकोप्याने गाण देशाच गाऊया, आनंदाने एकोप्याने गाण देशाच गाऊया. शुभेच्छांच्या वर्षावाने उजळे सोनेरी पहाट, शुभेच्छांच्या वर्षावाने उजळे सोनेरी पहाट, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप, जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. उंच भरारी घेण्याचे स्वप्न सत्यात उतरवू, उंच भरारी घेण्याचे स्वप्न सत्यात उतरवू, दुर्व्यसनी दुराचारी यांना पळवून लावू, दुर्व्यसनी दुराचारी यांना पळवून लावू, जिद्द संघर्षाने गाठू आपण यशाचे शिखर, जिद्द संघर्षाने गाठू आपण यशाचे शिखर. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत, Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप, जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. विविधतेने नटलेला भारत देश महान. विविधतेने नटलेला भारत देश महान. शिवबा तुकोबांची गाथा शिकवी सत्याचे जीवन. शिवबा तुकोबाची गाथा शिकवी सत्याचे जीवन. जावो नववर्ष सुखाचे ईश्वर चरणी दंडवत. जावो नववर्ष सुखाचे ईश्वर चरणी दंडवत. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप. जुन्या आठवणीने देऊ सरत्या वर्षाला निरोप. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. Navya umedine kru नववर्षाचे स्वागत. Happy new year.